अधिवेशनात चहा वगैरे नंतर घ्यायचा चहा शेवटी. नागपूर जिल्ह्याच्या आपल्या पक्षाच्या अधिवेशनाला उपस्थित आजच्या या अधिवेशनाचे अध्यक्ष माननीय सुधाकर कोहळेजी, आपल्या पक्षाचे नेते माननीय डॉक्टर राजीव पोद्दारजी, माननीय अशोकराव मानकरजी, अरविंद गजभियेजी, आपले आमदार टेकचंद सावरकरजी, आपल्या पक्षाचे नेते आशिष देशमुखजी, मनोहर कुंभारेजी, सुधीर पारवेजी, मल्लिकार्जुन रेड्डीजी, चरण ठाकूरजी, अनिलजी निदान, आदर्शजी पटले, दिनेशजी ठाकरे, संध्याताई गोतमारे, दादारावजी मंगळे, रिंकेश चौरे, गज्जू यादव, किशोरजी रेवतकर, आनंदरावजी राऊत, संजयजी टेकाळे, अविनाशजी खडतकर, शिरीषजी मेश्राम, मंदारजी मंगळे, अजयजी बोडारे, सुधाकरराव मेंगर, नरेशजी चरडे, उकेशजी चव्हाण, प्रकाशजी टेकाळे, अनुराधाताई अमीन, आशिषजी फुटाणे, नरेश मोटगरे, संदीप उपाध्याय, राजू गुगल, दिलीपजी धोटे, डॉक्टर प्रीतीताई मानमोडे, जयश्रीताई राठोड, धनराजजी देवके, मनोजजी कोरडे, रोहितजी मुसळे, पियुषजी बुर्डे, रोहितजी पारवे, श्री कापसेजी, अशोकराव तांदुळकर, श्री कंगाले आणि उपस्थित व्यासपीठावरचे सर्व पदाधिकारी. या ठिकाणी हिंगोलीवरनं संभाजी पाटील आले आहेत. उपस्थित बंधू आणि भगिनी, जरा इकडला या कॉर्नरला कसा आवाज चालू आहे? हे कॉर्नरवाले बसून जा. हे कॉर्नरवाले पदाधिकारी, जरा आपण अधिवेशन चालू आहे, अधिवेशन चालू आहे, जरा अधिवेशन बसा. या अधिवेशनातनं खूप घेऊन जायचं आहे घरी आपल्याला. नाही नाही बसून जा. व्यवस्थेतले कार्यकर्ते बसून जा तुम्ही. प्रफुल्ल मोठे, चला व्यवस्थेतले कार्यकर्ते बसून जा, वेळ आहे. सर्व कॉर्नरचे बसून जा. अरे ते उभे असलेले कॉर्नर बसून जा सर्व. या अधिवेशनातनं खूप काही घेऊन जायचं आपल्याला. व्यवस्थेमध्ये गरज नाही, चहा वगैरे थांबून दे बेटा. ओ बेटा चहावाला थांबून दे. ते कॉर्नरला जास्त गडबड करताय. बंधू भगिनींनो, या अधिवेशनामध्ये महाविजयाचा संकल्प आपल्याला पूर्ण करायचा आहे. एकवीस तारखेला पुण्याला अधिवेशन झालं. आपण आपल्यापैकी अनेक पदाधिकारी पुण्याच्या ऐतिहासिक अधिवेशनामध्ये आपण सर्वांची हजेरी लागली. माननीय अमितभाई शाह यांनी पुण्याच्या अधिवेशनामध्ये येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबरच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचा महायुतीचा महाविजय हा करण्याचा संकल्प केला आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या एकोणसत्तर जिल्ह्यामध्ये पक्षाचे अधिवेशन आपण घेण्याचं ठरवलं. नऊ दहा अकरा तारखेला आपल्या मंडळाचे साडेसातशे अधिवेशन होणार आहे आणि मग आपल्या पक्षाचे बूथस्तरीय कार्ययोजना तयार होणार आहे. खरं तर आपल्याला सर्वांना एका भूमिकेतनं इथनं जावं लागणार आहे. आपण या भूमिकेतनं काम चालू केलं आहे. वरच्या अनेक नेतृत्वानी, खाली बसलेले आनंदराव ठवरेजी सर्वांनी की आपला पक्ष आपल्या आईसारखा आहे आणि मग आईसारखा जर आपला पक्ष समजतो तेव्हा आपण आपल्या सर्व भूमिकांना बाजूला सारून या भारत मातेकरता, आपल्या महाराष्ट्राकरता, आपल्या पक्षाला पुढे नेण्याकरता, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपलं सरकार आलं पाहिजे. सरकार ही गरीब माणसाच्या, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाचं साधन आहे, ते साध्य नाही आहे. आमदार खासदार होणं हे आपलं साध्य नाही आहे, आपलं सरकार आणणं हे साध्य नाही आहे. तर आपल्या सरकारच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करणे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातात घेऊन मोदीजींनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतली.